श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीने नव्या वर्धापन दिनानिमित्त अनावश्यक खर्च न करता शहरातील बीडी कामगार व कारखान्यातील चाळीस महिलांना अन्नधान्य किट वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली. सुनील नगर येथील विठ्ठल नगर एमआयडीसी येथे मान्यवरांच्या हस्ते चाळीस महिलांना गहू, ज्वारी, साखर, तांदूळ व चणाडाळ प्रत्येकी दोन किलो असे एकूण दहा किलोचे अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर गणपा, युवा उद्योजक आनंद वग्गा, अनुभव प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश बाईकट्टी, प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश कासट आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन ओम मिस्किन यांनी केले तर आभार प्रदर्शन अक्षता कासट यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मनुश्री कासट, श्यामकुमार मुळे, श्रीकांत गायकवाड, संजय चिलका, दीपक करकी, राजेश केकडे, अभिजित वानकळस, ओम मिस्किन, नागनाथ बिल्ला, आदित्य शिरगे, समर्थ सौरागी, सिद्धार्थ दंडवते आदींनी परिश्रम घेतले.